अहिल्यानगर जिल्ह्यात सध्या बिबट्यांची संख्येत लक्षणीय वाढ होत असल्याचे निदर्शनास आले आहे. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी बिबट्यांनी हल्ला केल्याच्या घटना घडल्या असून यावर माध्यमांशी बोलताना खासदार निलेश लंके यांनी थेट बिबट्यांच्या हल्ल्यामागे गुजरातचा हात असल्याचा दावा केला आहे. तर बिबट्यांच्या नियंत्रणासाठी केंद्रीय वनमंत्र्यांकडे पत्राद्वारे मागणी केली असल्याचे देखील यावेळी लंके यांनी सांगितले. दरम्यान माध्यमांशी बोलताना निलेश लंके म्हणाले की गुजरात राज्याच्या सीमा परिसरात रेस्क्यू केलेले बिबटे हे महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या सापुतारा भागामध्ये सोडले जातात. त्यामुळे या भागातून हे बिबटे नाशिक, अहिल्यानगर, पुणे असा प्रवास करत थेट महाराष्ट्रात पोहोचतात. त्याच अनुषंगाने केंद्रीय वनमंत्री यांना पत्राद्वारे मागणी केली आहे की ज्याप्रमाणे व्याघ्र प्रकल्प राबवले आहेत त्याप्रमाणे बिबट प्रकल्प अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये व्हावा. त्यासोबतच हा प्रकल्प 500 एकरमध्ये व्हावा अशी देखील मागणी केली आहे. महाराष्ट्राच्या ज्या ज्या भागात बिबटे सापडतील ते या प्रकल्पामध्ये सोडण्यात येतील आणि त्याला एक बिबट सफारी केंद्र बनवलं तर पर्यटन क्षेत्र देखील बनेल असं खासदार निलेश लंके यांनी म्हटले आहे.
मला तर अशी एक बातमी कळाली, <clears throat> गुजरात परिसरात सोडलेले बिबटे ते महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आणून सोडलेत आणि ते नाशिक भागातून इकडं जास्त वावर वाढलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल गुजरात आणि सापुतारा बाउंड्री आपली, त्या भागात बिबटे आणून सोडले आणि ते बिबटे सगळे महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात या भागात आलेले आहेत. त्यामुळं ते बिबट्यांचा मी तो केंद्रीय मंत्री महोदयांना मधल्या काळामध्ये एक पत्र दिलं. बिबट जसं व्याघ्र प्रकल्प असतो तसा बिबट प्रकल्प माझ्या मतदारसंघात मी मागणीसुद्धा केली. ढवळपुरी भागामध्ये 500 एकराच्या भागामध्ये जो जर प्रकल्प झाला, महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी बिबटे सापडतील ते बिबटे त्यामध्ये आणून सोडायचे आणि त्याला एक सफारी केली तर ते पर्यटन क्षेत्र सुद्धा होऊ शकतं.